जय हिंद, जय भीम. आज मी तुमच्या समोर आलेलो आहे की ज्या पद्धतीने भिवंडी वाडा रोड असेल, भिवंडी चिंचोटी रोड असेल, यामध्ये मोठ्या प्रमाणात ज्या पद्धतीने भ्रष्टाचार करणारे अधिकारी आज सुद्धा आपल्या ठाणे जिल्ह्यात कार्यरत आहेत, यांच्या विरोधात आपण एक लढाई जिंकलेलो आहेत हे सांगण्यासाठी मी तुमच्या समोर आलेलो आहे. आज आपल्याला मी सांगू इच्छितो की ज्या अधिकाऱ्यांनी भ्रष्ट मार्गाने कुठलाही रस्ता न बांधता, कोणत्याही प्रकारचे रस्त्याचे काम न करता जी बोगस बिलं काढली होती भिवंडी आणि चिंचोटीच्या रस्त्याच्या मध्ये, त्या रस्त्यामध्ये असलेले आपण ज्यांच्यावरती आरोप लावलेला आहे आणि ज्यांनीच ही बिलं पास केलेली आहेत असे अधिकारी सिद्धार्थ तांबे जे असतील, सुनील पाटील जे असतील, त्याच पद्धतीने त्यांच्या हाताखाली असलेले असंख्य असे उपाभियंता म्हणजेच दत्तू गीते असतील व त्यांच्या हाताखाली असलेले असंख्य असे दुसरे सुद्धा इंजिनियर, या सर्वांनी मिळून जी साखळीने सिद्धार्थ तांबे नावाच्या या पालघर आणि ठाणे जिल्ह्याच्या अधीक्षक अभियंत्याने जो भ्रष्टाचार केलेला आहे त्या भ्रष्टाचाराची चौकशी मुख्यमंत्री सचिवालयाच्या मार्फत आज त्यांना कुठेतरी जाग आली मुख्यमंत्री कार्यालयाला आणि त्यांनी मुख्यमंत्री सचिवालयाच्या मार्फत त्यांनी आज लेटर काढलेलं आहे की 45 दिवसाच्या आत ही सर्व चौकशी करून त्यांच्यावरती कारवाई करण्याचे निर्देश जे मुख्य अभियंता फोर्टचे जे कार्यकारी म्हणजेच या कोकण विभागीय आयुक्त यांच्याद्वारे करण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे मी मुख्यमंत्री कार्यालयामध्ये जी जाग लेट का नाही आली पण त्यांना जाग आली याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि या भ्रष्ट अधिकारी सिद्धार्थ तांबे व त्याच्या टीमला लवकरात लवकर आपण जेरबंद करू आणि यांनी केलेला भ्रष्टाचार हा भ्रष्टाचार नव्हे तर हा बकासूर रूपी हा भक्षक जो ज्यांनी आपल्या येथील असलेल्या असंख्य मुलांचा जीव गेला या भक्षकांना त्यांची शिक्षा देण्यासाठी मी जनतेला सुद्धा आवाहन करतो की येत्या काळात आपण या भ्रष्टाचाराच्या मार्गाने ज्यांनी ज्यांनी पैसे कमवलेले आहेत, ज्या ज्या अधिकाऱ्यांनी आपल्या इथे असंख्य अशा मुलांचा जीव गेलेला आहे, याला दोषी असलेल्या अधिकाऱ्यांना शिक्षा देण्यासाठी आपण 25 जानेवारीला जो भव्य दिव्य मार्च भिवंडी शहरातून काढत आहोत, भिवंडी तालुक्यातून काढत आहोत, या मार्च मध्ये आपण सामील व्हायचं आहे. मी आमच्या भिवंडी तालुक्यातील, वाडा तालुक्यातील, वसई तालुक्यातील असंख्य अशा माझ्या बांधवांना सांगू इच्छितो की अशा भक्षकांमुळेच आज कुठेतरी आपल्या येथील ज्या शेतकऱ्यांना हवालदिल करण्याचा प्रकार या अधिकाऱ्यांच्या मार्फत झालेला आहे. आपल्या येथील शेती व्यवसाय नष्ट होऊन खूप वर्ष झाली, पण जे औद्योगिक व्यवसाय आपल्या इथे आला होता तो औद्योगिक व्यवसाय सुद्धा नष्ट करण्याचा या अधिकाऱ्यांच्या मार्फत प्रयत्न झालेला आहे. म्हणून नव्याने आपल्या इथे जी उभारी आपल्याला घ्यायची ती उभारी घेता आली नाही. ती उभारी घेण्यासाठी आपल्याला चांगल्या पद्धतीचा रस्ता पाहिजे, पण हा रस्ता, रस्त्यासाठी आलेले पैसे या भक्षकांनी खाल्ल्यामुळेच आज कुठेतरी आपल्याला चांगल्या पद्धतीचा रस्ता मिळालेला नाही. आणि औद्योगिक क्रांती पासून आपल्याला रोखणाऱ्या या भक्षकांना शिक्षा देण्यासाठी आपण 25 जानेवारीला न्यायदिंडी जी काढत आहोत त्या न्यायदिंडीमध्ये मोठ्या संख्येने आपण सामील व्हायचे. नवीन वर्षात नवीन जोशात भ्रष्टाचाराच्या विरोधात आपण जी लढाई लढत आहोत, यांना भ्रष्टाचारांना जमीनदोस्त करण्यासाठी, यांना जेरबंद करण्यासाठी आपण एकत्रित लढा लढत आहोत. आपण निवडून दिलेले आमदार, खासदार व असंख्य असे प्रतिनिधी हे कुठल्याही कामाचे नाहीत, हे याच्यावरून दिसून आलेलं आहे. आपला आमदार जर चांगला असता तर ही आलेली परिस्थिती आपल्यावरती ओढावली नसती. म्हणून माझं सांगणं आहे की या भक्षकांना शिक्षा देण्यासाठी आपल्याला एकत्रित लढा लढणे गरजेचं आहे. कोणत्याही पक्षाचा असो, कोणत्याही संघटनेचा असो, सर्व आपण संघटना पक्ष बाजूला ठेवून आज जे आम्ही लढाई लढत आहोत या लढाईला आपण सक्षमपणे बाजूने उभं राहणे काळाची गरज आहे. म्हणून माझं सांगणं आहे की न्यायदिंडी यात्रेमध्ये आपण सगळ्यांनी सामील व्हायचं आहे. आणि या भक्षकांवरती आज जी कारवाईची सुरी जी उभारलेली आहे मुख्यमंत्र्यांनी, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. पण तुम्ही ज्या पद्धतीने या सर्व व्यवस्थेला बली गेलेला आहात, तुमचे भ्रष्ट अधिकारी बली गेलेले आहेत, त्याच्यामुळे तुमचा जो पारदर्शकतेचा चोला उडवलेला होता तो कुठेतरी फाटलेला आहे. हे सुद्धा मी ठणकावून मुख्यमंत्री कार्यालयाला सांगतो. जय हिंद, जय भीम.